आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळ्यावर निघालेल्या धा धार्मिक अ, श्रामणेर शिबिरातील सर्व अ, श्रामणेर संघ आणि श्रामणेरी संघ या ठिकाणी अ, ऐतिहासिक अ, जगप्रसिद्ध अ, वेरूळ येथील बुद्धलेणी बघण्यासाठी या ठिकाणी आपल्या संघातील सर्व श्रामणेर आणि श्रामणेर या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत, हे श्रामणेर शिबिराची सेवा करण्यासाठी हे उपासक आहेत. पूज्य भंते अंगुलीमाल गेल्या दहा दिवसापासून श्रामणेर शिबिराची खूप छान पद्धतीने या ठिकाणी अ, त्यांना मार्गदर्शन करत आहेत. हे आर्या जे आहेत अभिधम्मा, ज्यांनी दहा दिवस अ, श्रामणेर शिबिराचं आयोजन केलं. ऐतिहासिक अ, वेरूळ गावचे हे पोलीस पाटील आहेत आयुष्यमान अ, रमेशजी ढिवरे यांनी आपल्या संपूर्ण संघाला या ऐतिहासिक अ, वेरूळ लेणी बघण्यासाठी या ठिकाणी आतमध्ये त्यांनी आपल्याला अ, फ्रीमध्ये सोडलेलं आहे. एकाही भि- भिक्खू किंवा भिक्खुनीचं श्रामणेरांचं तिकीट काढण्याची अ, आवश्यकता पडू दिली नाही आणि हा संपूर्ण संघ आता आतमध्ये प्रवेश केलेला आहे. हे वेरूळ गावचे पोलीस पाटील आहेत रमेशजी ढिवरे साहेब, यांचा आपल्याला वेळोवेळी सहकार्य असते. बुद्धभूमी मावसाळ्याच्या कुठलाही कार्यक्रम असेल किंवा जेव्हा जेव्हा श्रामणेर संघाचं आयोजन केलं जातं त्या त्यावेळेला ऐतिहासिक बुद्धलेणी पाहण्यासाठी त्यांच्यामार्फत या ठिकाणी मोफत सुविधा करून देतात. आजही या ठिकाणी एवढ्या मोठ्या भिक्खू संघाला अ, कुठल्याही प्रकारचं तिकीट न काढता किंवा उपासकांना तिकीट न काढता आतमध्ये प्रवेश करून दिला असे अ, रमेशजी ढिवरे साहेब, वेरूळ गावचे पोलीस पाटील यांच्याप्रती संपूर्ण भिक्खू संघ मंगलमैत्री करतील. भिक्खू संघाला सूचना आहे की आपण ढिवरे परिवारांना आशीर्वाद द्यावा. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देव सब बुद्धानुभावेनं सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवत सब धम्मानुभावेनं सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब मंगलं सब संघानुभावेनं सदा सोत्थि भवन्तु ते. अशा पद्धतीने ढिवरे परिवारांच्या प्रती भिक्खू संघाने मंगलकामना केलेली आहे. खरं तर ढिवरे साहेब आम्हाला अ, पूर्ण भिक्खू संघाला वेरूळ लेणी बघण्यासाठी त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. हे आमच्या उपासिका मघाडेताई आहेत. भिक्खू संघाचे दहा दिवसापासून सेवा करत आहेत त्या.
आपण बघत आहोत हे वेरूळ येथील बुद्ध लेणी.
काही डास आपण लाईन ना लागू.
आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळ्यावरून जे श्रामणेर शिबिराचं आयोजन केलेलं आहे, श्रामणेरी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज सकाळच्या वेळी ऐतिहासिक वेरूळ येथील बुद्ध लेणी बघण्यासाठी हा संघ या ठिकाणी पोहोचलेला आहे. पाठीमागे आपण हा वेरूळचा लेणीचा परिसर आपण बघत आहोत. त्या पहाडावरती लेण्या कोरलेल्या आहेत. हे मध्ये निळ्या शर्टवरले आहेत आमचे वेरूळ गावचे पोलीस पाटील. खरं तर त्यांच्यामुळं एवढ्या मोठ्या भिक्खू संघाला आतमध्ये लेणी बघण्यासाठी प्रवेश मिळालेला आहे. आपण बघत आहोत हा संपूर्ण लेणीचा परिसर आहे. ऐतिहासिक वेरूळ येथील बुद्ध लेणी. आपण बघत आहोत हा संपूर्ण लेण्यांचा परिसर. हां नाही फिरायला जाते.
आपण बघत आहोत हा संपूर्ण लेण्यांचा परिसर आहे. आज बुद्धभूमी मावसाळा इथून सर्व श्रामणेर संघ या ठिकाणी पोहोचलेला आहे. श्रामणेरी संघ या ठिकाणी पोहोचलेला आहे. आपण बघत आहोत. ऐतिहासिक वेरूळ येथील बुद्ध लेणीला भेट देण्यासाठी आले असता या ठिकाणी आंध्रामधील काही उपासक त्यांना भिक्खू संघासोबत फोटो काढण्याचा मोह आवरला नाही त्यांना.
ನಾವು ಬುದ್ಧಿ ಬುದ್ಧನ ಆನಾಪಾನ ಸತಿ ಧ್ಯಾನವನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳ್ತೀವಿ.
आशीर्वाद दे, आशीर्वाद देतो.
भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सब्ब मंगल रक्षन्तु सब्ब देवता सब धम्मान
सुखी भवन्तु ते.
भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब धम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते.
सुखी
भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब संघानुभावेन सदा सोति भवन्तु ते.
मंगलं भावेन सदा सुखी.
जय हो मंगल.
ಎಲ್ಲರಿಗೂ ಶರಣ ಶರಣಾರ್ಥಿಗಳು ನಮಸ್ಕಾರ.
ओके, कहाँ से हैं आप?
आप कहाँ से आए?
कहाँ से आए?
ಕರ್ನಾಟಕ ಸೆ.
कर्नाटक.
कर्नाटक से आए.
अच्छा,
अच्छा, कितना ग्रुप है अपना?
हम यही प्रॉपर यहीं किस महाराष्ट्र, हाँ, छत्रपति संभाजीनगर.
महाराष्ट्र के यहीं के
हाँ, अच्छा,
ಮೈ ಬಿ ಆನಾಪಾನ ಸತಿ ಧ್ಯಾನವನ್ನ ಹೇಳ್ತೀವಿ ಹೇಳ್ತೈತಿ
हाँ, मेडिटेशन करते हो?
मेडिटेशन करते हैं.
अच्छा अच्छा,
अच्छा जी,
ಧ್ಯಾನವನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ.
विपश्यना.
ಹಾ, ಉಪಾಸನ ಧ್ಯಾನವನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳ್ತೀವಿ.
अच्छा अच्छा, ओके.
ये अच्छा
ನಾವು ನಾವು ಹಿಂದೂಯಿಸಮ್,
आपका अच्छा
जी जी yes
ಆದರೂ ನಮ್ಮ ಲಿಂಗ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೋತೀವಿ. ನಾವು ಲಿಂಗ ಪೂಜೆಯೊಂದಿಗೆ ಧ್ಯಾನ ಮಾಡ್ತೀವಿ.
अच्छा अच्छा,
ಆದ್ರೆ ನಾವು ಆನಾಪಾನ ಸತಿಯನ್ನ ಪ್ರೀತಿಸ್ತೀವಿ, ಅದು ನಮ್ಮನ್ನ ಆತ್ಮದೊಂದಿಗೆ ಧ್ಯಾನವನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ.
ओके okay okay
ನಾವು
okay
yes yes yes
ನಾವು ಲಿಂಗವನ್ನ ಪೂಜಿಸ್ತೀವಿ, ಅದನ್ನ ನೋಡ್ತಾ ಧ್ಯಾನ ಮಾಡ್ತಿದ್ದೀವಿ.
okay okay,
ಧ್ಯಾನವನ್ನ ಲಿಂಗದೊಂದಿಗೆ ಕಣ್ಣಿನಿಂದ ನಿರೀಕ್ಷೆಯೊಂದಿಗೆ ಧ್ಯಾನ ಮಾಡ್ತಿದ್ದೀವಿ, ಕಣ್ ಲಿಂಗವನ್ನು ನೋಡ್ತಾ ನೋಡ್ತಾ.
अच्छा अच्छा,
ಆದರೆ ಬುದ್ಧಿಸ ಆನಾಪಾನ ಸತಿಯಲ್ಲಿ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಕುಳಿತು ಅಂತರ್ಮುಖಿ ಸದಾ ಮುಸುಖಿ ಅನ್ನುವಂಥದ್ದು
ब्रेथ.
yes yes yes
ಐತಲ್ಲ, ಬ್ರೀದಿಂಗ್ ಬ್ರೀದಿಂಗ್ ಅದ ಶ್ವಾಸವೇ ಗುರು, ಶ್ವಾಸವೇ ಸದ್ಗುರು ಅನ್ನುವ ಹಾಗೆ ಶ್ವಾಸದೊಂದಿಗೆ ಧ್ಯಾನವನ್ನು ಮಾಡಕತ್ತೀವಿ.
ब्रीदिंग. येस yes
जी जी
ಅದನ್ನು ಇದನ್ನು ಕೂಡ ಅಳವಡಿಸ್ಕೊಂಡಿವಿ.
जी.
okay.
ಒಳ್ಳೇದು ಅನ್ಸೋದು.
आपका नाम, आपका शुभ नाम?
ಉಮಾ ರೇವಡ್ಗಾರ್ ಅಂತ, ಬಾಗಲಕೋಟೆಯಿಂದ, ಕರ್ನಾಟಕ ಸೆ.
उमा, कर्नाटक से. यस.
हम भी कर्नाटक से है, तो
सर, आप हिंदी?
जी
अच्छा अच्छा हाँ.
हम थोड़ा गाइडिंग करता हूँ.
अच्छा, गाइडिंग
जी
हाँ, छोटा छोटा मोटा गाइडिंग है,
करते हैं.
जी जी जी
वैसा तो बड़ा तो ये नहीं.
नहीं.
हाँ
हाँ, लोगों को बुला लेते सब. पहली बार हम माँ के माँ की माँ से स्टार्ट किया मैं यात्रा करने के लिए.
अच्छा अच्छा
जी
बारह ज्योतिर्लिंग पूरा हो गया कंप्लीट,
अच्छा
जी जी जी
और चार धाम भी हो गया.
अच्छा.
हाँ, और एक बार नहीं, दो बार नहीं, चार तीन चार बार हो गया.
जी.
हाँ, और लोगों को भी, दोस्तों को बुला ले जाता हूँ, रिलेशन को भी सब बुला ले जाता जाते रहता हूँ मैं.
यहाँ का घृष्णेश्वर देखा है? जी.
यहाँ पर जो एक घृष्णेश्वर जो अ, है,
कृष्ण जाके है अभी
जाके आए.
जाके आ गया.
जाके.
ओके ओके, चलो.
अच्छा अच्छा.
हाँ, सब ये कृष्णेश्वर है, त्र्यंबकेश्वर है, भीमाशंकर सब हो गए इधर, और Ashtavinayak है,
Yes yes yes, okay okay.
अच्छा अच्छा,
जी जी.
अष्टविनायक पूरा जा, जाकर है. हाँ, धन्यवाद.
ओके, अच्छा. म्हणा.
हे फोटो जमेना, हे फोटो जमेना,
मोठ्यानं.
रेकॉर्डिंग झाली, एक मिनिट, दोनों कर.
हाँ, जय हो. मग.
वा वा.
दिले का? द्या तुमच्या भंतेजीकडे देऊन द्या. त्यांचे ते त्यांना दिले ना ते. ते खाली भरत आहे. अरे.
ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, ನಾನು ಹೇಳೋದೇ ಬೇಡ ಫೋಟೋ ಬಗ್ಗೆ.
ಸರ್, ಅವಳು ತೆಗ್ದಾನ.
ಹ್ಮ್ ಅಷ್ಟು ಖಾಸಿಲ್ಲ.
भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स.
दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि.
दुतियंपि संघं शरणं गच्छामि.